अमरावतीकरांसाठी एक महत्वाची बातमी. आता आपल्या तक्रारी थेट पोलीस आयुक्तांपर्यंत मांडण्याची संधी आपल्याला पोलीस आयुक्तांनी उपलब्ध करून दिली आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने विशेष तक्रार निवारण उपक्रम सात फेब्रुवारी पासून सुरू करण्यात आलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीसाठी हे तक्रार निवारण उपक्रम पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या संकल्पनेतून सात फेब्रुवारी पासून सुरू करण्यात आलेला आहे. पहिल्या दिवशी तेहतीस तक्रारींचं निवारण या शिबिरात करण्यात आलं. आता चौदा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिबिराच्या वेळापत्रकामध्ये थोडक्यात बदल करण्यात आलेला आहे. हे शिबिर दुपारी तीन ते सायंकाळी पाच या वेळेत आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पोलीस आयुक्त थेट नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांच्या समस्यांचं निवारण करतील. ही बैठक अमरावती शहर पोलीस आयुक्तालय कार्यालय तळमजला येथे आयोजित करण्यात आली आहे. ज्या नागरिकांना त्यांच्या तक्रारींचे निवारण करून घ्यायचे आहे त्यांनी दिलेल्या वेळेत पोलीस आयुक्त कार्यालयात उपस्थित राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे नागरिक आणि पोलीस प्रशासन यांच्यातील संवाद अधिक प्रभावी होण्यास मदत होणार आहे, तसेच प्रलंबित तक्रारींना गती मिळणार आहे.